चला, आज संकष्टी आहे, मी खिचडी करणार आहे. उपास आहे सगळ्यांचा, फक्त मिस्टरांचा नाही आहे. त्यांच्यासाठी मी ढबू मिरचीची भाजी केलेली आहे सुक्की आणि दोन चपात्या केलेल्या आहेत. त्यांच्यासाठी स्वयंपाक केलेला आहे मी. म्हटलं चला आता खिचडी तुमच्या संग शेअर करूया म्हटलं. आकाश शनिवार धरतोय, त्याचा पण उपास आहे. कढई तापलेली आहे, जरा वेगळ्या पद्धतीनं करणार आहे खिचडी. दोन चमचे तेल घेतले, दोन तीन चमचे घेतले कारण जास्त आहे खिचडी. ही शाबू भिजवलेली रात्री छानपैकी भिजलेली आहे, काही पाण्याचा शिंपडा घालायला लागत नाही, खूप छान भिजलेली आहे. रात्रीच भिजवून ठेवायची, छान भिजत्या. बटाटू घेतलेला, एक बटाटा घेतलेला आहे, चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहिला मी बटाटूच भाजणार आहे. पहिला बटाटू चांगला भाजून घ्यायचं, जरा वाफ देऊन शिजवून घेऊया. तोपर्यंत त्यामध्ये मी मगाशीच बारीक केले शेंगदाणं, शेंगदाण्याचं कूट संपलेलं, शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे आणि बारीक शेंगदाणं घालते यात. शाबूमध्ये शेंगदाणं घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंच घाला, लागलं तर नंतर न घाला. यात तुम्ही साखर पण घालू शकता, पण मी नाही घालणार. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
आणि इथं खलबत्त्यात मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरं घेतलेलं आहे, ते चेचून ठेवलेलं आहे. बटाटा चांगला शिजलेला आहे, करपलेला नाही आहे. ही मिरची आणि जिरं आहे, मी चेचलेलं आहे, ह्यातच घालायचं. चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजलेलं आहे. यामध्ये मिरची पूड घालणार आहे, फक्त कलरसाठी. मिरची पूड चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. छान भाजलेलं आहे. आता हे सगळं आता ही शाबू ह्यात घालायचं. आता गॅस मोठा करून चांगलं भाजून घ्यायचं. गॅस बारीक केलेला आहे. आता एक पाच मिनिटच ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, करपू शकते. पाचच मिनिटं ठेवायचं. अशी वाफ द्यायची. एक वाफ जर दिली की नाही खिचडी मऊ आणि सुटसुटीत होत्या. हे बघा छान झालेली आहे खिचडी. तुम्हाला जर मिरच्या कमी घालायच्या असल्या तर कमी घालू शकता, एक दोन. मला जरा झणझणीतच आवडते म्हणून मी जास्त घेतलेले चार. तुम्ही कमी करणार असला तर कमी करू शकता. चला खिचडी झालेली आहे, गॅस बंद केलाय. ही दोन आंबे आहेत, त्याचं जरा आमरस करून घेते. वट सावित्रीच्या पूजे दिवशी आणलेली आंबे खूप छान राहिलेले आहेत. मिक्सर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. घरी आता आंबा आम्ही आणत नाही, कारण पाऊस पडलाय ना, बारीक बारीक आळ्या असतात आंब्यामध्ये, त्यामुळे आम्ही आंबा आणत नाही पावसाळ्यात. दोनच राहिलेली होती, आमरस करूया म्हटलं. असा कोण आंबा खाणार नाही म्हणताना आमरस करायला लागलोय. मिक्सरमध्येच बारीक करणार आहे. आणि ही साखर आहे, देवापुढे ठेवलेली साखर आहे, एक दोन चमचेच घेतलेली आहे. यामध्ये दूध घालणार आहे. पाण्याच कोण आमच्यात ना खात नाही, त्यामुळे दूध घालणार आहे. बघा खिचडी किती सुटसुटीत आणि छान झाली बघा.
खिचडी झालेली आहे इथं गरमागरम. इथं आमरस पण झाले. मुलांनी पटोटला एक आणलेलं तिखटमध्ये चहा संग खायला. या तुम्ही पण सर्वजण नाश्ता करायला. नक्की खिचडी अशी करून बघा, खूप छान लागते. इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.